Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
उच्च न्यायालय मुंबई यांनी जनहित याचिका सुस्वराज्य फाउंडेशन सातारा आणि इतरांविरुद्ध महाराष्ट्र राज्य आणि इतर अनधिकृत बॅनर्स, होर्डिंग्ज आणि इतर याचिकांवरील सुनावणीमध्ये उच्च न्यायालयाने एकतीस जानेवारी दोन हजार सतरा रोजी विस्तृत निकाल दिला आहे. तसेच मेहरबान उच्च न्यायालयाने पुन्हा जनहित याचिकेमध्ये वेळोवेळी सुनावणीअंती विविध आदेश पारित करून अनधिकृत बॅनर्स, फ्लेक्स, कमानी, होर्डिंग्ज आदी राज्यातील नगरपंचायती आणि सर्व महानगरपालिका, पोलीस प्रशासन यांना निष्कासन कारवाई आणि गुन्हे दाखल करण्याचे निर्देश दिले आहेत. त्या अनुषंगाने सोलापूर महानगरपालिका विशेष मोहीम राबवणार असून सर्व अनधिकृत बॅनर्स, फ्लेक्स, कमानी, कटआउट्स निष्कासनाची कार्यवाही संबंधित विभागीय कार्यालयामार्फत पोलीस विभागाच्या सहकार्याने करणार आहे. याशिवाय उच्च न्यायालय मुंबई यांनी अनधिकृत फ्लेक्स, बॅनर्स, पोस्टर्स यांच्या निष्कासनाची कार्यवाही करताना आढळणाऱ्या अनधिकृत बॅनर्स, पोस्टर्स, होर्डिंग्ज लावणारे नागरिक, संस्था, राजकीय पक्ष यांचीही माहिती सादर करण्याचे निर्देश दिले आहेत. होर्डिंग्ज, फ्लेक्स, बॅनर्स, पोस्टर आदी अनधिकृतरित्या न उभारण्याबाबत सर्व राजकीय पक्षांनी उच्च न्यायालयाकडे हमीपत्र सादर केले असूनही न्यायालयाच्या असे निदर्शनास आले की प्रत्यक्षरित्या सदर राजकीय पक्षाकडून अनधिकृत होर्डिंग्ज, फ्लेक्स, बॅनर्स, पोस्टर्स आदी उभारण्यात येतात. अनधिकृतरित्या उभारण्यात येणाऱ्या होर्डिंग्ज, फ्लेक्स, बॅनर्स, पोस्टर्स आदींमध्ये मोठ्या प्रमाणात प्लास्टिक किंवा इतर अविघटनशील पदार्थांचा वापर केला जात असल्याने उच्च न्यायालयाच्या आदेशाचे उल्लंघन करणारे संबंधित व्यक्ती, संस्था, राजकीय पक्ष यांच्याविरुद्ध कारवाई करण्याबाबत उच्च न्यायालयात शपथपत्राद्वारे माहिती सादर करण्याबाबत सर्व महानगरपालिकांस निर्देश करण्यात आले आहेत. उच्च न्यायालय मुंबई यांच्या आदेशाच्या अनुषंगाने सोलापूर महानगरपालिका क्षेत्रात कोणत्याही स्वरूपाचे अनधिकृत होर्डिंग्ज, फ्लेक्स, बॅनर्स किंवा पोस्टर्स लागणार नाहीत याची दक्षता घेण्याचे आणि लावल्यास त्यांचे तात्काळ निष्कासन करून गुन्हे दाखल करण्याचे आदेश सर्व विभागीय अधिकाऱ्यांना देण्यात आले आहेत. सर्व राजकीय पक्ष कार्यकर्ते, सोलापूर शहरवासियांना सोलापूर महानगरपालिकेच्या W W W dot Solapur corporation dot G O V dot in या संकेतस्थळावर ऑनलाईन परवानगीची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली असून सदरील संकेतस्थळावरून परवानगी प्राप्त करूनच फ्लेक्स, पोस्टर्स, बॅनर्स लावण्यात यावेत असे आवाहन करण्यात येत आहे.